दिल्लीवरून आलेल्या खासदारांची केंद्रीय समिती सध्या महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असून येथील प्रत्येक जिल्ह्यातील विविध उपक्रमाबाबत व केंद्र सरकारद्वारे दिला जाणारा अन्न कडधान्याचा पुरवठा रेशन कार्ड धारकांना नियमितपणे होत आहे की नाही व हे धान्य चांगल्या प्रतीचे आहे की नाही याची माहिती घेत आहे. तसेच रेशन कार्ड धारकांसोबत प्रत्यक्ष भेट घेऊन रेशन दुकानदार धान्य देत आहे की नाही याची शहानिशा करीत आहे. नाचनगाव येथील एस एन राऊत यांनी रेशन दुकानाबाबत माहिती घेतली असता सर्व रेशन कार्ड धारक नागरिकांनी त्यांच्याबद्दल सकारात्मक प्रतिक्रिया दिल्यामुळे त्यांचे अभिनंदन करून समाधान व्यक्त केले. मागील काही दिवसापूर्वी वर्धा जिल्ह्यातील विद्यार्थी व नागरिकांना रेशन कार्डावर मिळणारे धान्य निकृष्ट प्रतीचे असल्याची चर्चा वर्तमानपत्रामध्ये होत असल्याने या केंद्रीय पथकाने जी एन शर्मा टीम लीडरच्या मार्गदर्शनामध्ये रेशनिंग दुकानात जाऊन वास्तविक परिस्थितीचा आढावा घेऊन अहवाल केंद्र सरकारकडे पाठविण्यात आला. यावेळी यशवंत कंझ्युमर सोसायटीच्या कार्डधारकांना नियमितपणे रेशन मिळत आहे की नाही हे सुद्धा तपासले. केंद्रीय समितीसोबतच निरीक्षण अधिकारी राजेश पुंजाड, प्रदीप कोकाटे, महेश थेरे आदी उपस्थित होते. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, PULGAON.